झालंच पाहिजे. भगवान गौतम बुद्धाचा, भगवान गौतम बुद्धाचा, भगवान गौतम बुद्धाचा.
अरे असे कसं देत नाही? या सरकारचं करायचं काय?
बौद्ध गावामधून ब्राह्मणीकरण, बौद्ध गावामधून ब्राह्मणीकरण.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी प्रत्येक इतर धर्मियांच्या धार्मिक स्थळामध्ये मंदिर शोधण्याचा प्रयत्न करतायत. यापूर्वी यांनी मस्जिदींमध्ये मंदिर शोधलं, आता बौद्धांचं 1300 वर्षापूर्वी प्राचीन सम्राट अशोकापासून कालावधीपासून जे बोधगया बुद्धविहार महाबोधी या ठिकाणी ब्राह्मणांनी आपला अवैधरित्या कब्जा केलेला आहे आणि ते 1949चा ब्रिटिशकालीन कायद्याचा आधार घेत आहेत. बाबासाहेबांनी 26 नोव्हेंबर 1950ला संविधान या देशाला सुपूर्द केलं. त्यावेळीच भारतीय संविधानामध्ये भारताच्या प्रत्येक धर्म, जाती, पंथ, प्रजाती यांना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं म्हणून संविधानाच्या 25, 26 आणि 27 या कलमामध्ये धर्म स्वातंत्र्य, प्रचार प्रसार, पूजा अर्चा यांचा देण्यात आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक धर्मियांचे धार्मिक स्थळ, हिंदूंच्या धार्मिक स्थळामध्ये हिंदूच पुजारी असतो, त्यांच्या ट्रस्टीमध्ये हिंदूच असतो. मुस्लिमांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी मौलाना मुस्लिमच असतो. त्याचप्रमाणे बौद्धांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी हा बौद्ध भिकूच असला पाहिजे. परंतु या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी या ठिकाणी मंदिर आहे म्हणून कब्जा करून ठेवलेला आहे. अवैधरित्या जो कायदा बनवलेला आहे, ज्या 1950च्या संविधानानुसार हा 1949चा कायदा न सांगता रद्द होतो. या अवैधरित्या कब्जा केलेल्या महाबोधी बुद्ध विहाराला मुक्त करून ते बौद्ध संघाचे भिक्खू संघांना सुपूर्द करावे म्हणून आमचं धुळे जिल्ह्याचे संविधान समिती, भारतीय बौद्ध महासभा, समाज समता संघ, श्रावस्ती बौद्ध विहार, पुरोगामी संघशक्ती, राष्ट्रशक्ती, पुरोगामी विचार मंच, भारतीय कम्युनिस्ट, मार्क्सवादी कम्युनिस्ट अशा आम्ही अनेक सामाजिक राजकीय संघटनेंनी, समाजवादी पक्ष, फुले विचार मंच असे बहुजन समाज पार्टी अशा सर्व सामाजिक संघटनांनी देशाचे राष्ट्रपती महामहिम यांना ते कायदा रद्द करावा, बुद्धविहाराचा कब्जा ब्राह्मणांच्या हातून मुक्त करून ते भिक्खू संघांना अर्पित करावं म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.